आपण बघताय ABP Majha. तुम्ही कधी एवढा कडक उपवास केला होता का? सलग 12 दिवस न झोपता न बसता हा उपवास केला जातो. Satara जिल्ह्यातल्या Mhaswad गावातील सिद्धनाथ मंदिरात Diwali पाडव्यापासून पुढचे 12 दिवस पुजारी अतिशय कडक उपवास करतात. उपवास करणारे पुजारी, ज्यांना Gurav म्हटलं जातं, सलग 12 दिवस आणि 12 रात्री ना जमिनीवर पाठ टेकून झोपतात ना खाली बसतात. सलग 12 दिवस आणि 12 रात्री उभं राहून हा कडक उपवास केला जातो. शेकडो वर्षांपासून ही प्रथा सुरू आहे.
सलग 12 दिवस आणि 12 रात्री जमिनीला पाठ न टेकवता, जमिनीवरती न बसता उभे राहून असे केले जाणारे हे उपवास Satara जिल्ह्यातील Mhaswad गावातील सिद्धनाथाच्या मंदिरातील वैशिष्ट्य आहे. Diwali पाडव्याच्या निमित्ताने सिद्धनाथाच्या हळदींना सुरुवात होते आणि त्यानंतर पुढचे 12 दिवस सिद्धनाथ मंदिरातील सिद्धनाथाचे हे पुजारी अशा प्रकारे 12 दिवस आणि 12 रात्री उभे राहून हे उपवास करत असतात. काय परंपरा आहे आणि कशासाठी म्हणून तुम्ही हे असे उपवास, इतके कडक उपवास करता?
जेव्हा Mhaishasur वधेचा दैत्य नाथांबरोबर त्यांचं युद्ध चालू होतं, तर ते 12 दिवस कंटिन्यू चालू असल्यामुळे, देव उभे असल्यामुळे, त्यानंतर युद्ध पातळी ते जिंकून जेव्हा येते ते तेव्हा नाथांचे लग्नाचा कार्यक्रम जो असतो, म्हणजे आता 12 दिवसांनी तुळशीच्या लग्ना दिवशी देवाचे लग्न लागतात रात्री 12 वाजता, त्या दिवशी एक गट सुटते ती आणि ते उपास आम्ही 12 जण 12 दिवस 12 रात्र खडे राहून आम्ही उभा.
झोप पुरेशी एवढी होत नाही, पण हे उपवास असे आहेत की ह्याच्यावरती साधारण एक तासभर जास्तीत जास्त झोप होऊ शकते.
अच्छा,
इतर वेळेस मग पूर्ण झोप होत नाही त्याच्यामध्ये.
ही परंपरा कधीपासून सुरू आहे?
हे भरपूर वर्षापासून ही परंपरा सुरू आहे आपल्या नाथ मंदिरात.
आतापर्यंत म्हणजे भरपूर असं लोकांची श्रद्धा असते. गावातून फराळाला लोक आमंत्रण इथे येऊन देतात आणि पहिल्यांदा इथं ह्या उपवासकारांना दिल्याशिवाय लहान मूल पण खात नाही, असं ह्या उपवासाची प्रथा आहे.
सलग 12 दिवस आणि 12 रात्री कोणाला खाली न बसता, न झोपता उभं राहणं शक्य आहे का? अर्थातच एरवी याचं उत्तर नाही असं आलं असतं, मात्र श्रद्धेवरती हवाला ठेवून एरवी अशक्य वाटणारी ही गोष्ट हे Gurav शक्य करून दाखवतायत. मंदार गोंजारी, ABP Majha, Mhaswad, Satara.